तर वास्तुपूजेच्या कार्यक्रमानंतर घरी आले आणि लगेच साडी तीच ठेवली, पण थोडीशी मेकअप करून तयार झाले आणि आले माझ्या न्यूट्रिशन सेंटरवर. इथे होती आमची सामूहिक वंदनेचा कार्यक्रम. दरवर्षी दिवाळी असो किंवा दसरा असो किंवा कुठलाही सण असो, आम्ही इथे सामूहिक वंदना घेऊन कार्यक्रम साजरा करतो. त्यानंतर झाला आमचा फोटोशूट. तर सगळ्यांसोबत मीही फोटो काढण्याचा मोह कमी केला नाही आणि छान दिवे घेऊन वगैरे असे आम्ही फोटो काढले. त्यानंतर प्रवीण सरांनी सगळ्यांना इन्व्हाइट केलं त्यांच्या बिल्डिंगसमोर फटाके फोडण्यासाठी. त्यांनी खूप सारे फटाके आणले होते. आम्हीही गेलो, सोबत हानीला घेऊन गेलो आणि आमची बच्चे कंपनी सगळी तर होतीच होती. इथे आम्ही सगळ्यांनी मिळून फटाके फोडले आणि एन्जॉय केलं. मोठमोठे फटाके फोडण्याची मला फार भीती वाटते, पण छोटे छोटे फटाके फोडण्यात मला फार आनंद असतो. त्यात प्रामुख्याने जमीन चक्कर किंवा पाऊस आहे ते लावण्यात मला फार मजा येते. अशा प्रकारे मी व माझ्या समन्वय न्यूट्रिशन परिवाराने दिवाळी ही आनंदात साजरी केली.